सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 13मध्ये आज आपण समास दुसराचा अभ्यास करणार आहोत. या समासाचे नाव आहे सारासार निरूपण. श्री समर्थ माऊली यांच्या मते आत्मानात्म विवेक केल्याने अंतरात्मा तेवढा नित्य आणि बाकीचे अनात्म म्हणजे सगळे अनित्य आहे. अनात्म स्थूल आणि नाशवंत आहे. त्यामुळे साधकाने आपली वृत्ती त्यातून मागे खेचली आणि मागे नेत नेत ती अंतरात्म्यापर्यंत पोचवली, तेथे मूळ मायेचे दर्शन झाले. अनात्म अवस्था टाकून साधक तुर्यावस्थेपर्यंत गेला तरी त्या ठिकाणी शुद्ध सत्वमय मी शिल्लक उरतो. निराकारात जावे हा हेतू राहिल्याने थोडे का होईना पण चंचलपण अनुभवाला येतेच. मी द्रष्टा म्हणजे पाहणार आहे, साक्षी आहे, अंतरात्मा आहे, मी ज्ञानघन आहे, मी देव असून चैतन्य सत्तारूप आहे, अशी शुद्ध ज्ञानमय वृत्ती असते. उपासना करता करता अखेर उपासक किंवा भक्त उपास्य देवतेशी म्हणजे आपल्या आराध्य देवतेशी एकरूप होतात. चंचलपणाची जोपर्यंत कल्पना आहे तोपर्यंत निराकारात प्रवेश होत नाही. देहबुद्धीचा चर्मचक्षू म्हणजे आपल्याला असलेले डोळे, कातड्याचे, चर्माचे, चामडीचे डोळे, देहबुद्धीचा चर्मचक्षू आणि आत्मबुद्धीचा ज्ञानचक्षू, ज्ञानचक्षू म्हणजे ज्ञानाचा डोळा, दोन्ही निर्गुण निराकाराच्या अलीकडे राहतात. समर्थ सांगतात, देहबुद्धीचा चर्मचक्षू आणि आत्मबुद्धीचा ज्ञानचक्षू दोन्हीही निर्गुण निराकाराच्या अलीकडे राहतात.
अखेर मी अंतरात्मा आहे हा संग सुटला की वृत्तीची निवृत्ती होते आणि निशब्द अवस्था येते. तेथे निश्चळ, निर्गुण व निराकार मौनगर्भ ब्रह्मस्वरूपात प्रवेश होतो. स्वतः कल्पनातीत होऊन निर्विकल्प सद्वस्तू बनतो तो संत होय. संत कोणाला म्हणायचं? समर्थ सांगतात, स्वतः कल्पनातीत होऊन, कल्पनेच्या पलीकडे जाऊन, कल्पनेचा निरास करून जे निर्विकल्प सद्वस्तू बनतात त्यांना संत म्हणावे. स्वस्वरूप जाणता जाणता आपले स्वतःचे स्वरूप अर्थात परमात्म स्वरूप जाणता जाणता वृत्ती तदाकार होऊन सच्चिदानंदाचा आविष्कार होणे याला आत्मनिवेदन असे म्हटले आहे. नवविधा भक्तीमधली शेवटी भक्ती, शेवटची भक्ती, शेवटचा प्रकार आत्मनिवेदन अशा प्रकारे सांगितलेला आहे. स्वामीजी सांगतात, विश्वाचा जो एवढा पसारा आपल्यासमोर दिसतो आहे त्यामध्ये सार कोणते आणि असार कोणते, योग्य कोणते, अयोग्य कोणते, ग्राह्य कोणते म्हणजे घेण्यासारखे कोणते आहे आणि त्याज्य म्हणजे त्याग करण्यासारखे कोणते आहे, हे आपण विवेकाने ओळखावे. जे दिसते ते नासते, नासते म्हणजे नष्ट होते, त्याचा नाश होतो. यद्यद दृष्टम तत्तत् नष्टम असं म्हटलेलं आहे. जे येते ते जाते याला असार म्हणायचे. सार आणि असारमधला फरक सांगतात आपल्या स्वामीजी. जे दिसते ते नष्ट होते, जे येते ते जाते याला असार म्हणायचे. पण जे सदैव नित्य निरंतर असतेच असते आहेच त्याला सार म्हणायचे. मागच्या समासात जो आत्मानात्मविवेक सांगितला त्यातला जो अनात्मा आहे त्याला ओळखून बाजूला टाकला. आत्मा जाणता जाणता मुळातील आरंभीचा धागा हाताशी लागला. वृत्ती मूळ मायेपाशी जाऊन बसली खरी, पण आता तेथून ती निवृत्त झाली पाहिजे. आणि म्हणून सारासार विचार करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. नित्यानित्य विवेक बरोबर झाल्याने नित्य आणि अनित्य यांबद्दलचा विवेक योग्य रीतीने झाल्याने नित्य अंतरात्मा निवडून वृत्ती तेथे चिकटली.
पण तरीही तेथून निवृत्त होऊन निराकारात जावे हा हेतू शिल्लक राहतोच. हेतू कोणताही असू दे, तो अशाश्वतच असतो, अनित्य असतो आणि निर्गुण स्वरूप तर शाश्वत आहे, नित्य आहे. जे येते ते जाते, ते अशाश्वत असते. पण हा सारासार विचार केल्यानंतरच आपल्याला कळून येते, आपल्याला समजते, म्हणून त्याला चंचल म्हणतात. आणि जे चळत नाही त्याला निश्चळ म्हणतात. चंचल आणि निश्चळ यातला आपल्याला फरक सांगितला. निश्चळ स्वरूपात चंचळाला वाव नाही हे निसंशयपणे समजावे. शेवटी ज्ञान आणि उपासना दोन्ही एकरूपच होतात, पण उपासनेमुळेच जगाचा उद्धार होतो हे मात्र खरे आहे. अंतरात्मा अनुभवाला येऊन मी ज्ञानघन आहे, ज्ञानसंपन्न आहे असे ज्ञान होते, तरी पण त्या ज्ञानाचे विज्ञान होणे अत्यंत जरूर आहे. विज्ञानामध्ये हेतू नाही. विज्ञान म्हणजे आपण जो अर्थ घेतो व्यवहारात तो नाही. विज्ञानचा अर्थ आहे विशेष ज्ञान. समर्थ सांगतात ज्ञानाचे विज्ञान होणे, विशेष ज्ञान होणे आवश्यक आहे. विज्ञानामध्ये हेतू नाही, कोणताही संदेह नाही, चंचळाचा मागमूस नाही. द्रष्टा, साक्षी, जाणता, ज्ञानघन, चैतन्य सत्ता, ज्ञान आणि देव ही सगळी अंतरात्म्याचीच वेगवेगळी नावे आहेत हे आपण नीट समजून घ्यावे. या ज्ञानाने शेवटी विज्ञान होते. अनेक प्रकारच्या मतांचा जर अभ्यास केला तर असे नजरेस पडते की सारे चंचल नाहीसे झाले आणि त्याचवेळी ज्ञानाचे विज्ञान झाले. ज्ञानाचे विज्ञान कसं होईल, कधी होणार? अनेक प्रकारच्या मतांचा अभ्यास केल्यानंतर चंचल नाहीसे होते आणि त्याचवेळी ज्ञानाचे विज्ञान होते. आत्मानात्म विवेकाने जे नाशिवंत आहे असे ठरले ते नाश पावते किंवा नाही.
आत्मा आत्मविवेकाने जे नाशवंत आहे असे ठरले ते नाश पावते किंवा नाही असा जोपर्यंत संदेह आहे, असा जोपर्यंत संशय आहे, तोपर्यंत मनुष्य ज्ञानाचा अधिकारी होऊ शकत नाही. अनात्म नाशिवंत आहे असा सतत निश्चय केला आणि तरीही त्याबद्दल संदेह तसाच उरला तर तो दृश्याच्या मोठ्या मृगजळामध्ये वाहत गेला असेच समजावे. जोपर्यंत आपल्या मनामध्ये आत्मा नाशवंत आहे असा निश्चय करून देखील संशय राहिला तर स्वामीजी उदाहरण देतात की तो साधक मृगजळामध्ये वाहत गेला असेच समजावे. परब्रह्माला, ब्रह्मतत्वाला कधीच क्षय नाही आणि म्हणून ते अक्षय असते. व्यापकपणाने ते सर्व ठिकाणी ओतप्रोत भरून आहे. अशा त्या निर्विकार स्वरूपात हेतू आणि संदेह असत नाही. ते अक्षय स्वरूप सर्व चंचलाच्या पलीकडे आहे. मी ते पाहतो असे म्हणून कोणीही ते ओळखू शकत नाही. संपूर्ण संगत्याग हाच त्याच्या ओळखीचा उपाय आहे. निश्चळ परब्रह्म अतिशय विशाल आहे. आरंभ, मध्य आणि अंत या तिन्ही अवस्थांमध्ये ते अगदी जसेच्या तसेच अचल, अढळ आणि अतूट असते. म्हणजे परब्रह्माला, ब्रह्मतत्वाला आरंभ नाही, मध्य नाही आणि शेवटही नाही याचा अनुभव आला म्हणजे ते परब्रह्म आकाशासारखे वाटते, परंतु ते वास्तविक आकाशापेक्षाही दाट आहे. दाट म्हणजे घनदाट आहे. समर्थ सांगतात, एखाद्या ठिकाणी आपण गेलो तर ते ठिकाण आकाशाशिवाय असू शकेल, पण ब्रह्म नाही असे एकही ठिकाण असणे शक्यच नाही. ज्याच्या ठिकाणी प्राण्यांचा संबंधच नाही असे ते निरंतर निरंजनपणाने असते. चर्मचक्षुने म्हणजे शरीराच्या डोळ्यांनी अनुभव घेणे ही देहबुद्धीची भूमिका आहे.
तर ज्ञानचक्षूने अनुभव घेणे ही आत्मबुद्धीची भूमिका आहे. पण या दोन्ही भूमिका ब्रह्माच्या अनुभवाच्या पलीकडील आहेत. निर्गुण ब्रह्मस्वरूप हे स्वभावताच जाणण्याच्या पलीकडे असल्याने त्याला जाणायला गेलो तर ते जाणता येत नाही. ब्रह्मस्वरूप कसं आहे ते जाणण्याच्या पलीकडे आहे, त्यामुळे आपल्याला ते जाणता येत नाही, जाणता येणार नाही. मीपणाचा, अहंकाराचा संपूर्णपणे त्याग झाल्याशिवाय कोणालाही ब्रह्मस्वरूप होता येत नाही. आणि म्हणून साधकाने मीपणाचा पूर्णपणे त्याग करावा आणि मौनगर्भ म्हणजे शब्दातीत, शब्दांच्या पलीकडे असणारे परब्रह्म अनुभवावे. असाराचे निरसन करता करता सारे असार बाजूला सरले. जेवढे अशाश्वत असते तेवढे सगळे नाहीसे झाले. मग निश्चळ परब्रह्म उरले, तेच सार आहे. पिंड ब्रह्मांडाच्या देहापैकी आठवा देह म्हणजे मूळ माया होय. आपण मागे काही समासात याचा विचार केलेला आहे. पिंड ब्रह्मांड त्यांचे 8 देह आणि त्यापैकी आठवा देह जो आहे तो मूळ माया आहे. तिच्यासह आठही देहांचा निराश करण्याची तयारी झाली. तिच्यासह आठही देहांचा निराश करण्याची तयारी झाल्यावर साधू पुरुष अतिशय कृपाळूपणाने ब्रह्मज्ञानाचा उपाय सांगतात. आठही देहांचा निराश झाल्यावर शून्य पुढे येते, पण साधकाने ते ते घोटाळू नये यासाठी संत महात्म्यांचे, साधूंचे मार्गदर्शन हवे असते. सोहम शब्द आपण ऐकलाय, त्यामध्ये दोन शब्द आहेत. सहा अहम म्हणजे तो मी आहे आणि अहम सहा म्हणजे मी तो आहे. एक वैदिक वाक्य आहे, तत्वमसी. तत् म्हणजे ते, त्वम म्हणजे तू, असी म्हणजे आहेस. तत्वमसी म्हणजे ते तूच आहेस, ते म्हणजे ते ब्रह्म, परब्रह्म, ब्रह्मतत्व, परमात्मतत्व तूच आहेस. साधकाने सारासार विचार केल्यानंतर त्याला आपले ब्रह्मस्वरूप सहजच अनुभवाला येते. साधकपणाने राहून संपूर्ण संगत्याग झाला की मग केवळ ब्रह्म उरते. साधकाची वृत्तीशून्य अवस्था होते. सारासार विचाराने जे साधायचे ते हेच होय. अशा रीतीने वृत्तीशून्यता साधने हाच खऱ्या अर्थाने सारासार विचार समजावा. सारासार विचार आपल्या समासाचं शीर्षक आहे. मग सारासार विचाराचा नेमका अर्थ काय? वृत्तीशून्यता साधने हाच खऱ्या अर्थाने सारासार विचार समजावा. परब्रह्म तापत नाही, निवत नाही, ते चकचकीत होत नाही किंवा काळवंडत नाही, ते ढवळून गढूळ होत नाही आणि निवळून स्वच्छ होत नाही, ते इंद्रियांना दिसत नाही आणि मनाला भासतही नाही. ते परब्रह्म उत्पन्न होत नाही आणि नाशही पावत नाही. ते येत नाही किंवा कुठे जातही नाही. ते भिजत नाही आणि वाळत नाही, जळत नाही व विझत नाही आणि त्याला कोणी कोठे नेऊसुद्धा शकत नाही. चोहीकडे जिकडे तिकडे सर्वत्र ते आहेच आहे. त्याच्या ठिकाणी साऱ्या दृश्याचा भास नाहीसा होतो. परब्रह्माच्या ठिकाणी सर्व दृश्याचा आपला जो भास होतो आहे, ज्याला आपण खरे मानलेले आहे, पण तो खऱ्या अर्थाने भास आहे. पण परब्रह्माच्या ठिकाणी समर्थ सांगतात साऱ्या दृश्याचा भास नाहीसा होतो, नष्ट होतो. अशा त्या निर्विकारी ब्रह्मस्वरूपाशी जो तदाकार होतो, एकरूप होतो, तो मोठा साधू होय. स्वतः कल्पनातीत होऊन जो निर्विकल्प ब्रह्मामध्ये लीन होतो, एकरूप होतो, तोच संत साधू म्हणून ओळखावा. बाकीचे सगळे मायेच्या कक्षेतील आहेत, ते असंत समजावेत, ते भ्रमरूप असतात. जो खोट्याचा त्याग करून खरे ग्रहण करतो, म्हणजे खऱ्याचा स्वीकार करतो, सत्याचा स्वीकार करतो, त्याला परीक्षावंत असे म्हणतात. म्हणून जाणत्या ज्ञानीपुरुषाने भ्रमरूप असाराचा त्याग करून परब्रह्मस्वरूप असलेले सार आहे, त्याचाच स्वीकार करावा. सार जाणून घेता घेता अखेर आपली जाणीव नाहीशी होते. वृत्ती ब्रह्मस्वरूपाशी तदाकार होते. खरी आत्मनिवेदन भक्ती ही अशी आहे. भक्ती आणि मुक्ती यांचे शब्दांनी वर्णन करावे. त्या शब्दांचा अर्थ लक्षात घेऊन तद्रूपता कशी असते ते बुद्धीने बरोबर आकलन करावे. त्यावर चिंतन करता करता मी पण नाहीसे झाले की तद्रूपता साधते. जे परब्रह्म सद्रूप व चिद्रूप आहे त्याच्याशी आपले स्वस्वरूप तद्रूपच आहे. पण सर्व तत्वांचे निरसन झाल्यानंतर आपले रूप अरूपच आहे असा साधकाला अनुभव येतो. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 13व्या दशकातील सारासार निरूपण नावाचा दुसरा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू.